नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.comमध्ये. मी प्रशांत बदाने. उत्तर महाराष्ट्राच्या रिजनल डायरीमध्ये आज आपण जळगाव जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचार नेमका कोणत्या दिशेने चाललेला आहे याचा आढावा घेणार आहोत आणि आता परिस्थिती काय आहे या दोन्ही मतदारसंघांमध्ये, येणाऱ्या काळामध्ये नेमक्या काय काय घडामोडी घडू शकतात याचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सुरुवातीला आपण Jalgaon Loksabha मतदारसंघाविषयी चर्चा करूया. Jalgaon Loksabha मतदारसंघात भाजपच्या स्मिता वाघ यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे करण पवार यांच्यामध्ये थेट सामना आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने युवराज जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे, परंतु वंचित बहुजन आघाडीचं पाहिजे तेवढं आव्हान या मतदारसंघामध्ये दिसून येत नाही. विशेष म्हणजे प्रचारात देखील त्यांच्या उमेदवाराची चर्चा नाही आहे. जी चर्चा आहे ती भाजप आणि ठाकरे गटाच्या उमेदवाराचीच आहे. करण पवार हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. भाजपमधून ते नुकतेच ठाकरेंच्या गळाला लागले आणि त्यांना ही उमेदवारी देण्यात आली. सुरुवातीला भाजपला सोपी वाटणारी ही लढत अत्यंत आव्हानात्मक झालेली आहे. गेल्या आठवड्यातला जर आपण विचार केला तर प्रचारात देखील त्यांनी चांगल्यापैकी जम बसवला, त्यामुळे कुठंतरी भाजप थोडं बॅकफूटवर गेल्याचं चित्र होतं. पण गिरीश महाजनांनी डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी स्वतः जिल्ह्यात ठाण मांडलं. भाजपचे नाराज पदाधिकारी असतील, महायुतीचे मित्रपक्ष असलेले नेते असतील यांच्यासोबत चर्चा केली, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि एकूणच जो सेटबॅक भाजपला बसलेला होता त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न या ठिकाणी भाजपने केलेला आपल्याला दिसतोय. आता प्रचाराला अवघे 2 दिवस उरलेले आहेत आणि एकंदरीतच परिस्थिती अशी आहे की काटेकी टक्कर होणार आहे अशी आताची परिस्थिती आहे. परंतु भाजप या ठिकाणी संघटनाच्या बाबतीमध्ये थोडी उजवी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ठाकरे गटाला साहजिकच शिवसेनेत जो बंड झालेलं होतं त्या बंडानंतर फटका बसला, परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये विशेष करून निष्ठावान शिवसैनिकांनी संघटन मजबूत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्यामुळेच कुठंतरी करण पवारांना देखील चांगल्यापैकी शिवसैनिकांची साथ मिळते आहे. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट असेल, काँग्रेस असेल यांची देखील साथ मिळताना दिसते. पण आता कळीचा मुद्दा या मतदारसंघामध्ये असा आहे की भाजपकडून मोठ्या नेत्यांच्या या ठिकाणी सभा झाल्या, म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस हे अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेसाठी उपस्थित होते. त्यानंतर त्यांच्या देखील जळगाव जिल्ह्यामध्ये 2 ते 3 ठिकाणी सभा होऊन गेलेल्या आहेत. एक सभा त्यांची रक्षा खडसेंसाठी रावेर मतदारसंघातल्या भुसावळमध्ये झाली. म्हणजे भाजप कुठंतरी सेटबॅकमधून बाहेर आलेली या ठिकाणी दिसते आणि नेमकं स्मिता वाघ कशा पद्धतीने फाईट देतात, मतदारांचा कौल कसा त्या मिळवतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. करण पवारांनी विशेष करून ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती अंगावर घेतली आणि सुरुवातीपासूनच त्यांनी स्थानिक मुद्द्यांवर भर दिल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांना जी मोलाची साथ मिळते आहे ती आहे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संजय सावंत, जे गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून या निवडणुकीच्या अनुषंगाने जळगावात ठाण मांडून आहेत. सोबतच उन्मेष पाटील ज्यांच्यामुळे Jalgaon Loksabha मतदारसंघातली लढत ही आव्हानात्मक झालेली आहे. त्यामुळे उन्मेष पाटलांचा प्रमुख वाटा आहे, कारण भाजप सोडून ते ठाकरे गटामध्ये दाखल झाले, करण पवारांना त्यांनी आपल्यासोबत आणलं आणि उन्मेष पाटलांनी या निवडणुकीच्या प्रचारात स्थानिक मुद्द्यांनाच हात घालण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मग ते शेती सिंचनाचे प्रश्न असतील, शेतीमालाला कवडीमोल जो भाव मिळतोय त्या भावाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांसंदर्भात ते आवाज उठवत आहे, शेती सिंचनाचे प्रश्न, प्रलंबित असलेले प्रकल्प याच मुद्द्यावरून ते जनमत तयार करण्याचा प्रयत्न करतायत आणि विशेष म्हणजे या साऱ्या प्रयत्नांमध्ये त्यांना यश देखील आल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे भाजपकडून मात्र राष्ट्रीय मुद्दे आणि एकमेव नरेंद्र मोदींचा करिश्मा याभोवतीच प्रचाराचा जो त्यांचा अजेंडा आहे तो त्यांनी सेट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मग त्यामध्ये काश्मीरमधील 370 कलम हटवणं असो, राम मंदिराचा मुद्दा असो, काशी विश्वेश्वर कॉरिडॉर असो किंवा मग देशाच्या सुरक्षेसंदर्भात आता तर प्रचार अंतिम टप्प्यात आल्यानंतर थेट पाकिस्तान, हिंदुत्व असे मुद्दे देखील त्यांच्याकडून पुढे येताना दिसत आहे. आता नेमकं मतदार स्थानिक मुद्द्यांना पाहून कौल देतात की परत एकदा नरेंद्र मोदींनी सेट करून दिलेल्या राष्ट्रीय मुद्द्यांवरच मतदारांचा कौल असेल, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे आता उद्धव ठाकरेंचीच 2 ते 3 दिवसांपूर्वी जळगावात करण पवारांसाठी सभा झाली. या सभेमध्ये त्यांनी देखील नरेंद्र मोदींच्या प्रत्येक मुद्द्याला खोडून काढण्याचा प्रयत्न केला. म्हणजे राष्ट्रीय मुद्द्यांवरच उद्धव ठाकरेंचं भाषण झालं. भाषणाला उपस्थित असलेल्या लोकांनी उद्धव ठाकरेंना स्थानिक मुद्द्यांवर बोलण्याचा ज्यावेळेस आग्रह केला, शिवसेनेतल्या बंडखोरी संदर्भात बोलण्याचा आग्रह केला, त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्या मुद्द्यांना बगल दिली. शिंदे सेनेच्या फुटीर आमदार असतील, कार्यकर्त्यांवर देखील त्यांनी शब्द काढला नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची नेमकी रणनीती काय आहे हे अद्यापपर्यंत समजून आलेलं नाही. मात्र एकूणच शिंदे गट जे आहे ते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना यापूर्वी देखील जे अनुभव आलेले आहेत त्या अनुभवासंदर्भात त्यांची देखील कुठंतरी नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. स्वतः गुलाबराव पाटलांनी अनेक वेळा भाषणामध्ये हा मुद्दा बोलून दाखवला की लोकसभा निवडणुकीच्या काळात आम्ही युती धर्म पाळतो, पण मग विधानसभेच्या वेळेस नेमका युती धर्म पाळला जात नाही, भाजपकडून बंडखोर उभे केले जातात, आमचा विश्वासघात केला जातो, पण आम्ही आता महायुती म्हणून युतीचं काम करतोय, येणाऱ्या काळात भाजप देखील आमच्यासोबत असेल असा आम्हाला विश्वास असल्याचं ते बोलतात. म्हणजे एकूणच उद्धव ठाकरेंकडून महायुतीतल्या म्हणजे जे शिंदे गटातले आमदार किंवा कार्यकर्ते आहेत त्यांच्या नाराजीला कुठंतरी फायदा करून घेण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न होता का, अशी देखील एक राजकीय विश्लेषकांमध्ये चर्चा आहे. आणि एकूणच आता नेमका कौल कोणाच्या दिशेने असेल Jalgaon Loksabha मतदारसंघातल्या जनतेचा हे 13 तारखेला समजणारच आहे. दुसरीकडे रावेर लोकसभा मतदारसंघाविषयी जर आपण बोलायचं म्हटलं तर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील काही वेगळी परिस्थिती नाही आहे. सुरुवातीला ज्यावेळेस रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस समोरून उमेदवार कोण असेल हे देखील स्पष्ट नव्हतं.
ऐनवेळी अनेक नावं समोर आली, त्यामध्ये मग स्वतः रवींद्र पाटील असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, मग संतोष चौधरींनी देखील उमेदवारीची इच्छा बोलून दाखवलेली होती, पण मग त्यांची नावं मागे पडली आणि शरद पवारांनी थेट अत्यंत नवखे असलेले श्रीराम पाटलांच्या उमेदवारीची घोषणा केली आणि त्यानंतर रावेरची लढत स्पष्ट झाली. रक्षा खडसेंना श्रीराम पाटील कितपत आव्हान देऊ शकतात, कारण ते नवखे आहेत, राजकारणाचा त्यांना कुठल्याही स्वरूपाचा अनुभव नाही अशी चर्चा होती. पण श्रीराम पाटलांनी कशा पद्धतीनं प्रचार रंगात आणला यावर जर आपण एक नजर टाकली तर त्यांनी देखील राष्ट्रीय मुद्द्यांना बगल दिली, स्थानिक मुद्द्यांवरच त्यांनी संपूर्ण मतदारांचं लक्ष खिळून ठेवलेलं आहे. मग ते रावेर लोकसभा मतदारसंघातल्या शेती आणि सिंचनाचे प्रश्न असतील, केळीला मिळणारा भाव असेल, त्यासोबतच बेरोजगारीचा मुद्दा, दळणवळणाची मर्यादित साधनं, याच मुद्द्यांवर त्यांनी रान पेटवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मतदारांना देखील ते हेच मुद्दे पटवून सांगतात की कशा पद्धतीने गेल्या 10 वर्षात रक्षा खडसेंनी आपल्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं, त्या कशा पद्धतीनं खासदार म्हणून काम करण्यात कमी पडल्या. आपली पाठी कोरी आहे, उद्योजक मी आहे, मला जर संधी दिली तर मी या मतदारसंघामध्ये काहीतरी नवीन करू शकतो, अशा पद्धतीची साथ ते मतदारांना घालताना दिसत आहेत आणि त्यात कुठंतरी ते यशस्वी झाल्याचं आपल्याला दिसतंय. विशेष म्हणजे श्रीराम पाटील हे मराठा समाजातून येतात, त्यामुळे या मतदारसंघात जे मराठा समाजाची निर्णायक मतं आहेत त्या मतांना त्यांनी त्या मतांचं ध्रुवीकरण करण्यात त्यांना यश आल्याचं दिसतंय. म्हणजे एकूणच जर समजा लेवा समाजातील काही मतांचं पारडं जर शरद पवारांच्या बाजूने झुकलं तर या ठिकाणी रक्षा खडसेंना बऱ्यापैकी सेटबॅक बसू शकतो अशी परिस्थिती आता सध्या आहे. रक्षा खडसेंच्या प्रचारामध्ये देखील तेच ते मुद्दे आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे नरेंद्र मोदींचं नाव आणि एकूणच राष्ट्रीय मुद्दे, मग त्यात राम मंदिराचा मुद्दा आला, काश्मीरच्या 370 कलमाचा मुद्दा आला, देशाच्या सुरक्षेचा मुद्दा, या व्यतिरिक्त भाजपकडून दुसरे कुठलेही मुद्दे या ठिकाणी पुढे केले जात नाही आहेत. त्यामुळे एकूणच रक्षा खडसेंना देखील आता कितपत यश या आपल्या प्रचारानंतर येतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीराम पाटलांसाठी ही लढाई खूपच आव्हानात्मक ठरताना आपल्याला पाहायला मिळते, कारण श्रीराम पाटील हे एकट्याने किल्ला लढवताना या ठिकाणी दिसत आहे. राष्ट्रवादीचं जे संघटन आहे म्हणजे जे पदाधिकारी आहेत ते श्रीराम पाटलांसोबत मनाने नाहीत अशी एक चर्चा आहे आणि त्याला कुठंतरी ओव्हरऑल आपण जर या ठिकाणचं चित्र पाहिलं तर त्याला दुजोरा मिळतो. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसेंसाठी सुरुवातीला चंद्रशेखर बावनकुळेंनी दौरा केला. भाजप आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी एकत्र बसून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. महायुतीच्या कशा पद्धतीने जास्तीत जास्त जागा निवडून येतील त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत याचे कार्यकर्त्यांना त्यांनी डोस दिले.
पण आता नेमकं कार्यकर्ते कशा पद्धतीनं काम करतात हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Jalgaon Loksabha मतदारसंघामध्ये जशी सुरुवातीला भाजपमध्येच अंतर्गत नाराजी होती तशी नाराजी रावेर लोकसभेमध्ये जरी नसली तरी महायुतीचे जे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत, मग ते मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील असतील, चोपड्याच्या लता सोनवणे असतील, लता सोनवणे यांचे पती माजी आमदार चंद्रकांत सोनवणे असतील, हे प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात कुठेही रक्षा खडसेंसोबत दिसून आले नाही. त्यांची नाराजी स्पष्टपणे जाणवली. नंतर बावनकुळेंनी देखील स्वतः चंद्रकांत पाटलांच्या घरी जाऊन त्यांची मनधरणी केली. त्यानंतर आता प्रचाराला 2 ते 3 दिवस उरलेले असताना स्वतः पालकमंत्री गुलाबराव पाटलांना चंद्रकांत पाटलांची भेट घ्यावी लागली, त्यांची मनधरणी करावी लागली. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांची नाराजी दूर झाल्याचं बोललं जात आहे, पण ते आता प्रचारात नेमके सक्रिय होऊन कितपत मतं वळवू शकतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. विशेष म्हणजे ज्या खडसे परिवारावर टीका टिप्पणी करून किंवा त्यांना विरोध करून चंद्रकांत पाटील आजपर्यंत त्यांनी आपलं राजकीय करिअर सेट केल्याचं बोललं जातं, ते चंद्रकांत पाटील आता नेमकं खडसे परिवारासोबत जुळून घेतील की फक्त मोदीच्या नावाने प्रचारात उतरतील हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच काय तर जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये सुरुवातीला भाजपसाठी सोपी वाटणारी लढत आता काहीशी आव्हानात्मक झालेली आहे. तुर्तास इतकंच.